आपण कोण कुठेही गावाला वगैरे जाताना काय वापरतो?
गाडी.
व्हेकल्स वापरतो आहे की नाही? म्हणजे गाडी, एस टी, जीप, रिक्षा, जी काय आपल्याला मिळेल ते गोष्ट आपण वापरतो. तसं पूर्वी देवबाप्पा वाहन वापरायचे, पण कोणतं वाहन? तर प्राणी. कोणतं वाहन? तर प्राणी.
प्राणी.
बघा आता शंकर भगवान काय वापरतात?
बैल.
नंदीबाई.
नंदी.
हां, गणपती बाप्पा उंदीर.
उंदीर.
छान. गणपती बाप्पाचा भाऊ आहे कार्तिकेय, काय वापरतो?
मोर.
व्हेरी गुड, मोर. हां, परत दुर्गा माता
सिंह. सिंह.
सिंह. म्हणजे हे सगळं देवबाप्पा वापरत होते पूर्वी.
देव बाप्पा.
काय वापरत होते?
देव बाप्पा.
सगळे प्राणी त्यांचं वाहन होतं. प्राणी जे हो आहेत ते त्यांचं काय होतं?
वाहन.
वाहन होतं.